नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी डॉक्टर गजानन गिऱ्हे. आपले आपण हे गहू पीक पाहता. आता या गहू पिकावर आज आपण एक फवारणी केली, तर या फवारणीमध्ये काय घेतलं हे बघूया. तर हा आपला चौदा नोव्हेंबर रोजी पेरणी केलेला जी डब्ल्यू चारशे शहाण्णव हा प्लॉट आहे गव्हाचा. आज याला जवळपास सदुसष्ट ते अडुसष्ट दिवस होत आहे आणि यावर आता दोन दिवसापूर्वी आपण एक फवारणी घेतली. तर फवारणीमध्ये आपण घटक काय घेतले ते बघूयात. यावर असं अद्याप कुठलाही रोग नाही आहे. हे असे काही ठिकाणी थोडेफार आहेत शेंडे जळालेले, ते बुरशीने किंवा आता जी धुई आली तिने. आणि असे आता याला बा ज्याला आपण दाणे धरण्यासाठी बाळ्या म्हणतो ते तयार होत आहे. अजून दाणे त्यामध्ये तयार झालेले नाही. तर याला आपण फवारणीमध्ये आणि काही ठिकाणी ओंब्या वाळलेल्या आहेत, त्यामध्ये बारीक कीड असते किंवा अळी असते, तिनं ती कुत मधात तोडल्यामुळे तिला हे होत नाही अन्नद्रव्य पुरवठा आणि ती वाळते. अशी एखादी ओंबी फार कमी प्रमाणात काही ठिकाणी दिसत आहे. तर त्यासाठी आणि थोडेफार काही जे उडणारे असे कीटक असतात त्यासाठी आपण यामध्ये मोनोक्रोटोफास म्हणजे मोनोसिल चाळीस एम एल प्रतिपंप, बुरशीनाशक ज्यामध्ये पानावर ब्लाईट्स आणि इतर जे काही बुरशीजन्य आजार आहेत त्यासाठी आणि तांबेऱ्यापासून बचाव होण्यासाठी प्रोपिकोनॅझोल रिझल्ट हे नागार्जुना कंपनीचं दहा एम एल प्रतिपंप या प्रमाणात घेतलं. यासोबत आता यामध्ये अन्नद्रव्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून चिलमिक्स कॉम्बी जे पूर्वाचं येतं आहे ते घेतलं आहे प्रतिपंप पंचवीस ग्राम. त्यासोबत आपण एक्स्ट्रा बोरान टाकलं आहे, कारण आता फुलोरा अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था येईल तर त्यासाठी बोरांची आवश्यकता असते, म्हणून बोरान घेतलं आहे थोडंसं एक्स्ट्रा. ते तीस ग्राम न वापरता चिलमिक्स कॉम्बीमध्ये असल्यामुळे आपण वीस ग्राम वापरलं. त्यासोबत बावन्न चौतीस म्हणजे फॉस्फरस आणि पुढे लागणारं पोटॅश ह्या दोन्ही गोष्टी आपण यावेळी देण्याचा प्रयत्न केला. अशी ही फवारणी यावर आपण केलेली आहे. फवारणी केल्यानंतर आज आपण याचा व्हिडिओ बनवत आहोत. तर गहू तर चांगला आहे आणि अद्यापही हिच्यावर काही कीटक किंवा कोणता इतर रोग यावर दिसत नाही. ठिकठिकाणी असं रोही आणि हरणांनी बऱ्याच ठिकाणी खाल्लेला आहे माल, त्याला काही करू शकत नाही. आपण आपल्या गावामध्ये काय नियोजन करता? आत्तापर्यंत याला खत म्हटलं तर पेरताना जे दिलं ते आणि याच्या अगोदरच्या पाण्यामध्ये आपण त्याला युरिया आणि त्यासोबत झिंक दिलं आहे. बाकी आता अजून याला दुसरं खत दिलेलं नाही आणि फवारणी आत्ता ही पहिलीच केलेली आहे.
आणि सदुसष्ट दिवस ते सत्तर दिवस, सदुसष्ट सत्तर नाही म्हणतायत, या या गव्हाला झालेले आहेत. आपण आपल्या गव्हाचे नियोजन कसे करता ते कॉमेंटमध्ये सांगा आणि फवारणीमध्ये जर काही विशेष घटक घेऊन आपल्याला फरक जाणवत असेल तर ते सुद्धा सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.